नमस्कार मंडळी, सगळीकडे मस्त जोरदार पाऊस सुरू आहे. थंडगार वातावरणामध्ये आपल्याला गरमागरम मस्त चटपटीत पदार्थ किंवा Street food खावंसं वाटतं, पण नेहमीचे मसालेदार तेलकट तुपकट पदार्थ न करता आज आपण Nepali Street food करतोय. हा पदार्थ नेपाली कुझिन असला तरी अख्ख्या जगभर याला आवडीने खाल्लं जातं. भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सुद्धा आहे. तर एका पॅनमध्ये मी एक ग्लासभर पाणी घेतलंय. 2 मोठ्या आकाराचे छान पिकलेले टोमॅटो एकाचे 2 भाग करून यामध्ये घालायचे. त्यानंतर 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि रंगासाठी 4 ते 5 लाल सुक्या काश्मीरी मिरची आणि कोथिंबीरीच्या थोड्याशा काड्या. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय. व्यवस्थित एकजीव करून मोठ्या आचेवर टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं. हे छान शिजतंय. तिखटपणासाठी मी नंतर लाल मिरची पावडर वापरेल. तुमच्याकडे सुकी लाल मिरची असेल तिखट तर 1-2 आत्ताच घातल्या तरीही चालेल. आता टोमॅटो आपले शिजताय तोपर्यंत एका भांड्यामध्ये 1 कप भरून मैदा घ्यायचा आहे. मैदा कपमध्ये भरताना हलकाच भरलाय, दाबून वगैरे भरायचा नाही. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं, मीठ जास्त घालायचं नाही. नंतर कोमट पाणी घालून घट्टसर हा मैदा मळून घ्यायचा आहे. मैदा अजिबात सैलसर करायचा नाही आणि गार पाणी न घेता हलकं कोमट पाणी घ्यायचं, ल्यूकवॉर्म. जास्त गरम पाणी नको, इतकंच कोमट आहे की हाताला याचं गरमपणा सोसवेल, अजिबात चटका वगैरे लागायला नको. जास्त गरम पाणी वापरायचं नाहीये. कोमट पाण्यामध्ये छान घट्टसर याला मळून घेऊया. सैलसर करू नका, सैलसर झाला तर तुमची रेसिपी व्यवस्थित होणार नाही. मैदा छान मळून घेतला, गोळा झाला की 1-2 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे छान गुळगुळीत होतो. अगदी पाव कप आणि वरतून चमचाभर इतकं पाणी लागलं असेल. पुढची तयारी करेपर्यंत हा मैदा झाकून बाजूला ठेवायचा. त्यानंतर एका वाटीमध्ये 1 टेबलस्पून आपल्याला कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे आणि यामध्ये 4 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. हे रूम टेम्परेचरचंच पाणी आहे साधं. व्यवस्थित घोळून घ्यायचं आणि कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार झाली. 2 स्टेपमध्ये आपल्याला ही कॉर्नफ्लोअरची स्लरी वापरायची आहे. मैदा मळून झाला, कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार करून झाली, तोपर्यंत टोमॅटोसुद्धा मस्त मऊसूत शिजलेले आहे, अगदी छान शिजलेले आहे. आता गॅस कमी करायचा. जी कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार केली त्यामधून फक्त 1 टेबलस्पून स्लरी उरवून घ्यायची आणि बाकीची सगळी या शिजत्या टोमॅटोमध्ये घालायची. 1 चमचा उरवलेली कॉर्नफ्लोअरची स्लरी मी बाजूला ठेवली आहे, ती आपल्याला नंतर वापरायची आहे. ही कॉर्नफ्लोअरची स्लरी घातल्यानंतर परत गॅस मोठा करायचा, छान असं ढवळून घ्यायचं आणि 2-2.5 मिनटं आपल्याला परत शिजवून घ्यायचं आहे. छान असं ट्रान्सपरंट हे दिसायला लागतं. 2-2.5 मिनटं परत छान शिजवून घेतलं, छान असं हे दाटसर वाटायला लागलंय. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिश्रण आपल्याला गार करण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे.
मिश्रण आपण गार करायला बाजूला ठेवलं. आपण आज करतोय अगदी चटपटीत स्ट्रीट स्टाईल तोंडात ठेवताच विरघळणारे व्हेज मोमोज. व्हेज मोमोज करण्यासाठी आता भाज्या काही कट करून घ्यायच्या आहे. पानकोबी घेतलाय लहान आकाराचा, त्यातला मी अर्धाच घेते. त्याचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, कारण मी याला चॉपरमध्ये बारीक चिरून घेणार आहे. तर चॉपर नसेल तर हाताने बारीक चिरून घेतला तरीही चालेल, पण जमेल तितका पानकोबी बारीक चिरून घ्यायचा आहे. चॉपरने काम अगदी सोपं होतं आणि आता हल्ली सगळ्यांच्याच घरात चॉपर असतो. छान असं चिरून घेतलं. उरलेला सुद्धा पानकोबी याच पद्धतीने चिरून घेते. चिरल्यानंतर हा 1-1.5 कप व्हायला हवा इतका कोबी आपल्याला घ्यायचा आहे. कोबी चिरून झाल्यानंतर एक गाजर घेतलंय, त्याचे साल मी काढलेले नाही, तुकडे करून चॉपरमध्ये घालायचे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा आहे, त्याचे सुद्धा तुकडे करून गाजरसोबतच चॉपरमध्ये घालायचे आणि हे सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. चॉपर नसेल तर तुम्ही गाजर किसून घेतलं आणि बाकी साहित्य हाताने बारीक चिरून घेतलं तरीही चालेल. कांदा आणि गाजर सुद्धा छान असं चिरून झालंय, याला सुद्धा काढून घेते. त्यानंतर आता आपल्याला 7-8 लसूण पाकळ्या, त्यानंतर अर्धा इंच आलं आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे सुद्धा बारीक चिरून घ्यायचे आहे. तर मोमोज करताना हिरवी मिरची, आलं आणि लसूण अगदी गरजेचे साहित्य आहे, याने चव खूप छान लागते. मिरच्या तिखट नाहीये म्हणून 3-4 घेतल्या, तिखट असेल तर एक वापरली तरीही चालेल, कारण जास्त तिखट हे चवीला चांगलं लागणार नाही. त्यानंतर आता कांदापातीचा थोडासा पांढरा भाग आपल्याला चिरून घ्यायचा आहे. एकच कांदापातीचा कांदा घेतलेला आहे आणि त्याचा मागचा जो पांढरा भाग आहे तो चिरून घेतला. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी बारीक चिरून घ्यायची आहे आणि अगदी थोडीशी कांदापात सुद्धा मी बारीक चिरून घेते. कांदापात घालणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही वापरली तरीही चालेल. सगळं कटिंग चॉपिंग करून झालेलं आहे. लगेच स्टफिंग तयार करूया. तर कढईमध्ये मी चमचाभर तेल गरम केलेलं आहे. कडकडीत गरम करायचं. तेलाऐवजी तुम्ही बटर वापरलं किंवा तेल आणि बटर दोन्ही मिक्स करून वापरलं तरीही चालेल, पण खूप जास्त घालायचं नाही. त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची, आलं आणि लसूण घालायचा. इथे मी कांदापातीचा जो पांढरा कांदा चिरला होता तो घालायचा विसरले, तो सुद्धा तुम्ही इथेच घाला. छान असा हलका सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर लगेच यामध्ये चिरून घेतलेलं गाजर, कांदा आणि पानकोबी घालायचा. जेव्हा आपण मिरची, आलं आणि लसूण परततो ना, अगदी जबरदस्त स्ट्रीटवर येतो ना तसाच सुगंध येतो. आता गॅस मोठाच ठेवायचा, गॅस कुठेच कमी करायचा नाही. फक्त भाज्या आपल्याला 1.5-2 मिनिटं परतून घ्यायच्या आहे, यांना मऊ करायच्या नाहीये. गॅस कमी केला तर भाज्या मऊ होईल आणि पाणी सुटेल आणि टेस्ट चांगली येणार नाही, म्हणून कढई कडकडीत गरम करून संपूर्ण प्रोसेस मोठ्या आचेवरच करायची. भाज्या घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव केल्या आणि मिनिटभर परतल्या.
आता यामध्ये चिरून घेतलेली कांदापात, कोथिंबीर आणि माझा राहिलेला कांदापातीचा पांढरा भागसुद्धा मी आत्ताच घातला. याला सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ फक्त भाज्यांपुरतीच घालायचं, कारण मैद्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. गॅस मी मोठाच ठेवला आहे, गॅस कुठेच कमी करायचा नाही. गॅस कमी केला तर भाज्या मऊ होणार, चवीला चांगल्या लागणार नाही. त्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून काळी मिरी पूड घालायची आहे. काळी मिरी पूड घालणं गरजेचं आहे, याने चव छान येते. काळी मिरी पूड घालून सुद्धा मिनिटभर आपण हे सर्व साहित्य छान परतून घेतलेलं आहे. कढई माझी थोडीशी लाल व्हायला लागली, तुम्ही पाहू शकतात, पण मी गॅस कमी केलेला नाही, व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता आपण जी कॉर्नफ्लोअरची स्लरी उरवली होती ना चमचाभर, फक्त ती इथे घालायची. एकच चमचा ही स्लरी घालायची, यापेक्षा जास्त नको. छान असं मिक्स करून एक अर्धा मिनटं मोठ्या आचेवर परतून घेऊया. कॉर्नफ्लोअरची स्लरी घातल्याने मिश्रणाला एक छान बाइंडिंग येतं, चवीमध्ये काही फरक पडत नाही, पण मस्त अशी चकाकी येते. ही खास ट्रिक आहे आणि मला कुणी सांगितली आहे, कुठून मी शिकले ते तुम्हाला मी पुढे सांगतेच. छान असं मिनिटभर परतून घेतलं, पाहू शकतात मिश्रणाला छान एकसारखं बाइंडिंग आलेलं आहे. मिश्रण आपलं तयार झालंय. गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून हे मिश्रण संपूर्ण गार करायचं आहे. तर अगदी मस्त असा सुगंध येतोय. आम्ही मार्चमध्ये ना दार्जिलिंगला गेलो होतो, तिथे मस्त आम्ही तिथलं स्ट्रीट फूड खाल्लं. ते मोमोज खाताना जसा सुगंध येत होता ना, अगदी तसाचा तसा सुगंध इथे मला येतोय. म्हणजे परफेक्ट मिश्रण झालंय. स्टफिंग परफेक्ट झालं म्हणजे मोमोज परफेक्टच होतात. मोमोजचं स्टफिंग गार होतोय तोपर्यंत हे चटणीचं साहित्य गार झालंय. चटपटीत चटणी करून घेऊया. तर ही टोमॅटोची चटपटीत चटणी मोमोजसोबत खूप छान लागते. हे सर्व साहित्य गार झालं, मिक्सरच्या भांड्यात काढायचं. तिखटपणासाठी मी थोडंसं लाल तिखट घातलंय आणि 1 टेबलस्पून टोमॅटो केचप घालायचं. टोमॅटो केचप नसेल घालायचं तर पाव चमचा साखर घाला, म्हणजे सगळ्या चवी बॅलन्स होतील. छान अशी चटणी वाटून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये अर्धा टीस्पून मिक्स हर्ब्स किंवा पिझ्झा पास्ता सीझनिंग्स असतात ते घाला आणि 1 टीस्पून विनेगर घालायचे. व्यवस्थित एकजीव करायचं. चटपटीत मोमोजची चटणी तयार झाली. ही चटणी हवं तर तुम्ही 8 दिवस फ्रीजमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवून वापरू शकतात. छान अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला यापेक्षा घट्ट हवी असेल तर थोडंसं पाणी कमी घातलं तरीही चालेल. चटणी तयार झाली, स्टफिंग तयार झाली, तोपर्यंत आपला मैदासुद्धा छान मुरलेला आहे. मैद्याचे आता आपल्याला गोळे करून घ्यायचे, एकसारखा मळून घ्यायचा आणि घट्टच असावा. जर मैदा पातळ झाला तर मोमोजला आकार द्यायला तुम्हाला थोडंसं अवघड पडेल किंवा आकार व्यवस्थित देता येणार नाही. सुरुवातीला याचे गोळे करून घ्यायचे आहे, म्हणजे आपले मोमोज आपल्याला पटपट करता येतात.
गोळे करून झाले की त्यामध्ये चमचाभर मैदा घालायचा आणि मैद्यामध्ये यांना घोळवून घ्यायचे, म्हणजे मोमोजची पारी आपल्याला पटकन लाटता येईल, त्यातल्या त्यात हे एकमेकांना चिकटणार नाही. लाटताना 3-4 गोळे वरती काढून घ्यायचे आणि बाकीचे झाकून ठेवायचे, म्हणजे कोरडे पडणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं आणि मेहनतीचं आणि माझ्या खूप आवडीचं काम म्हणजे मोमोजला आकार देणं. सर्वात आधी मी गॅसवर स्टीमरवर पाणी गरम करायला ठेवलंय. स्टीमरच्या प्लेटला तेलसुद्धा लावलंय. तुम्ही ताटात वाफवणार असाल तर ताटाला तेल लावून घेतलं तरीही चालेल. आता एका वेळेला 3-4 पाऱ्या आपण लाटून घेणार आहोत. तर पाऱ्या कशा लाटायच्या, चपातीपेक्षा हलकीशी पातळ आणि पाणीपुरीच्या पुरीपेक्षा थोडासा मोठा आकार. खूप जास्त मोठ्यासुद्धा या पारी करायच्या नाही, पुरी इतक्या करायच्या नाही, कारण खूप मोठे मोठे मोमोज चांगले वाटत नाही. खूप पातळ लाटलं तर मोमोजला आकार व्यवस्थित देता येणार नाही आणि खूप जाड लाटलं तर मैदा मैदा लागेल, म्हणून मध्यम लाटा आणि पीठ घट्टच असायला हवं तरच मोमोजला व्यवस्थित आकार देता येतो. एक पारी घ्यायची, हातामध्ये ठेवायची, त्यामध्ये चमचाभर स्टफिंग घालायचं. आता पारीच्या अर्ध्या बाजूवर आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहे, अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर अर्ध्या बाजूचं शेवटचं टोक असतं, तिथून आपल्याला कळ्या पाडत पाडत दुसऱ्या टोकापर्यंत यायचंय. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. या कळ्या किंवा या प्लेट्स एकमेकांवर ओव्हरलॅप करायच्या, एकमेकांवर चिकटत राहायच्या आणि समोरचा भाग आला म्हणजे एक बाजू पूर्ण अर्ध्या भागाची कळ्या पाडून झाल्या की समोरचा भाग या पद्धतीने चिकटून द्यायचा. व्यवस्थित बोटाने चिमटीने दाबून चिकटवायचा, म्हणजे मोमोज वाफवल्यानंतर फुटत नाही. हा मोमोज करण्याचा अगदी सोपा आकार आहे, व्हिडिओत दाखवलाय त्या पद्धतीने करा. हातावर ठेवून जमणार नसेल तर असं पोलपाटावर ठेवून सुद्धा तुम्ही प्लेट्स पाडून घेऊ शकतात, एकमेकांवर ओव्हरलॅप करायच्या. अर्ध्या भागाच्या प्लेट्स पाडून झाल्या की समोरचा भाग आपल्याला चिमटीने पकडून असा दाबून द्यायचा आहे, चिकटून द्यायचा आहे. परफेक्ट स्ट्रीटवर मिळतो तसंच मोमोजचा आकार आलेला आहे. अगदी गुबगुबीत मस्त मोमोज आहे, भरीव आहे, पोकळ नाही. या स्टीमरच्या प्लेटमध्ये मी वाफवणार आहे म्हणून खाली थोडंसं तेल लावून घेतलंय, हे चिकटणार नाही. याच पद्धतीने आता मी सगळे मोमोज भरून घेते. पीठ आणि साहित्याचं अगदी योग्य प्रमाण आहे. स्टफिंगसुद्धा संपलं होतं आणि पीठसुद्धा. 16 मस्त मोठे मोठे मोमोज यामध्ये झाले होते, खूप मोठे नाही आणि खूप लहान नाही. तुम्हाला या पद्धतीने जमणार नसेल तर तुम्ही मोदकाचा आकार दिला तरीही चालेल, किंवा शेवटी मी तुम्हाला अगदी सोपा आकार दाखवते की लहान मुलं सुद्धा करू शकतात. तर तुम्हाला या पद्धतीने मोमोज करायला जमणार नसेल तर तुम्ही याला टॉर्टलिनीचा सुद्धा आकार देऊ शकतात. मध्ये स्टफिंग ठेवायचंय, चमचाभर मावतं. आपण कॉर्नफ्लोअर घातलं होतं त्यामुळे हे व्यवस्थित चिकटून राहतं. करंजीसारखं याला चिकटून द्यायचं, पाणी वगैरे लावण्याची गरज नाही. एक टोक दुसऱ्या टोकावर या पद्धतीने चिकटून द्यायचं. या पद्धतीने सुद्धा तुम्ही मोमोज करू शकतात टॉर्टलिनीचा आकार देऊन. सगळे मोमोज आता मी प्लेटमध्ये तेल लावलेल्या स्टीमरच्या प्लेटमध्ये काढून घेतले. त्यावर हलकंसं तेल लावायचंय, खूप जास्त नाही.
तेल लावल्याने मोमोज मस्त मऊसूत होतात. नसेल लावायचं, स्किप केलं तरीही चालेल. स्टीमरमध्ये पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये ह्या मोमोजच्या प्लेट ठेवून द्यायच्या आणि यावर झाकण ठेवून 15 मिनिटं मध्यम आचेवर हे मोमोज स्टीम करायचे. माझ्याकडे स्टीमर होतं, 2 प्लेट्स आहे, एका वेळेला सगळे झाले. स्टीमर नसेल तर कढईमध्ये एखाद्या ताटात वाफवून घेतले तरीही चालेल. अर्धे वाफवून घ्या, त्यानंतर बाकीचे तयार करा किंवा सगळे एकत्र तयार केले तर अर्धे वाफेपर्यंत दुसरे कापडाने झाकून ठेवा, म्हणजे कोरडे पडणार नाही. मध्यम आचेवर आता हे मोमोज आपण स्टीम करून घेऊया. तर इथे 15 मिनिटं झालेले आहे, मध्यम आचेवर मोमोज परफेक्ट स्टीम झालेले आहे. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तुम्ही समजू शकतात मोमोज किती परफेक्ट झाले. शिजले की नाही कसे ओळखायचे, हात लावले तर हातांना अजिबात चिकटत नाहीये, परफेक्ट झाले, सुगंध अप्रतिम येतोय. या प्लेट्स बाहेर काढून घ्यायच्या आणि गरमागरम हे व्हेज मोमोज सर्व करायचे. आपण तयार केलेली चटपटीत चटणी टोमॅटो केचप आणि मेयोनीज सोबत तुम्ही सर्व करू शकतात. आम्ही मार्चमध्ये दार्जिलिंगला गेलो होतो, तिथे स्ट्रीट फूडवर मी हा मोमोज खाल्ला होता आणि याआधी मी बनवायचे, पण काही बारकावे मी त्यांच्याकडून जाणून घेतले आणि आज तुम्हाला सगळे सांगितले. मोमोजची पारी अगदी सॉफ्ट व्हावी यासाठी कोमट पाण्याने मळायचे आणि वाफवताना थोडंसं तेल लावायचं आणि भाज्या परतताना मोठ्या आचेवर परतायच्या, म्हणजे क्रंची राहतात, चव छान लागते. मस्त असे गरमागरम मोमोज तयार झाले. पावसाळ्यात मस्त लागतात, चटणीसोबत ट्राय करूया. गरमागरम आहे, पारी अगदी तोंडात ठेवताच विरघळते, अजिबात वातड चिवट नाहीये, चवीला अप्रतिम झाले. नक्की करून पहा या पद्धतीने तुम्ही सुद्धा मोमोज. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब नक्की करून घ्या.